लोक जर मुलगी पाहायला चालले, जातानाच लोकांच्या अंतकरणात खूप मोठेपणाचा भाव असतो. दुसऱ्याची गाडी घेऊन जातील पण जाताना फुगीरीतच जाणार. आणि मग तिथं गेल्यानंतर मुलगी पसंत झाली, बोलण्याची ढंग असते याच्याकडे. मुलीच्या बापाला सांगतो, हे पहा तुमची मुलगी आम्हाला पसंत आहे, आमच्याकडे काही कमी नाही, आम्हाला काहीच नको. एकदा बोलून होत नाही, हे 2-3 बोऱ्या बोलावलं का तो हे बिंबलं जातं. मुलगी पसंत आहे, मुलगी फार सुंदर आहे, शिकलेली आहे, गोरीपान आहे, गुणवान आहे, शिलवान आहे, कुलवान आहे, आम्हाला काही नको, आमच्याकडे काहीच कमी नाही. पण पुढं बोलताना फार गोड, पण तुमची एकुलती एक मुलगी आता माहेर सोडून सासरी जाणार आहे, तुम्ही तुमच्या मुलीसाठी आम्हाला काही नको, 25 तोळे जरी सोनं दिलं तरी मी नाही म्हणणार नाही. नंतर एखादं LED, एखादं फ्रीज, एखादी कार, आमच्या गुरुजीच्या भाषेत घे उरावर, त्याच्यावर अजून काय घ्यायचंय ते. जसं मुलीचा मुलाचा बाप सांगतो आम्हाला काही कमी नाही, काही नको, आणि मुलीच्या बापाला विकायचंच ठेवतो. तुकोबारांचं तसंच झालंय. तुकोबा काय मी पतित कीर्तिवानू, मी पतित काय कीर्तिवानणार आहे. आणि एवढं वर्णन केलं की गाथ्यामध्ये स्वतंत्र एक प्रकरण तयार झालं, त्याचं नावच आहे संत पर प्रकरण.